सोई या मी आमच्या शाखांमधनं मतदाना मतदारांच्या सोयीसाठी ही केंद्र उघडतो आहोत या केंद्रामध्ये मी नागरिकांना विनंती करतो आहे की आपल्याला मतदान करता येणार आहे की नाही आपलं नाव या यादीत आहे की नाही हे आपण आमच्या शाखेत येऊन तपासा आणि जर का त्याच्यामध्ये काही तुम्हाला वाटलं गोंधळ आहे तर तो, तो वेळेत आपल्याला सुधारता येईल हा एक भाग दुसरा भाग असा आहे की मी मतदारांना आणखीन एक विनंती करेन ही निवडणूक आयोगाची भूताटकी आहे एकेका घरामध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास नावं ही नोंदली गेलेली आहेत तर मी मतदारांना मतदारांना आवाहन म्हणजे विनंती करतो है कि आहे की आपल्याला न दिसणारी आपल्या परवानगीशिवाय न राहणारी आपल्या परवानगीशिवाय राहणारी आपल्या घरामध्ये कोणी माणसं आहेत का ही निवडणूक आयोगांची भूतं उभी केलेली आहे ती आपल्या घरात राहत तर नाहीत ना याचीसुद्धा खात्री करायला पाहिजे म्हणून जिथे जिथे आमची केंद्रं उघडली जातील तिथे आसपासच्या वस्तीतील सर्व जात पात धर्माच्या मतदारांनी तिथे येऊन ही मतदार यादीची तपासणी करावी आपलं नाव तिकडे आहे की नाही हे तपासावं तिकडनं कुठे वगळलं गेले का आणखी आपल्या वयामध्ये का लिंग बदल झाले हे सगळं माझ्या तपासावं मतदारांना एक आवाहन करतोय त्याचबरोबर आम्ही जी एक मागणी केलेली म्हणजेच काय एक जुलै ही कट ऑफ एक जुलै नंतर अठरा वर्षाची जी मुलं आणि मुली झालेली आहेत त्यांचा मतदानाचा अधिकार या निवडणुकीला वापरता येणार नाही आहे तुम्ही जगभर बघता आहात की याच वयातली मुलं ही ये रस्त्यावरती येतात आणि क्रांती करत आहेत ज्यांना आपण जेनझी म्हणतो तर हे सरकार जेन का घाबरते आहे जर लोकसभा ते विधानसभा ह्या सहा किंवा पाच महिन्याच्या कालावधीमध्ये परकला प्रभाकर म्हणजे आपल्या निर्मला सीतारामन यांचे यजमान त्यांनी सांगितलेलं आहे की जवळपास पंचेचाळीस लाख मतदार महाराष्ट्राच्या यादीमध्ये घुसवले गेले जर त्या चार महिन्यामध्ये पंचेचाळीस लाख मतदार हे कोणी घुसवले कुठे गेले काय आहेत हा एक प्रश्न आहे पण घुसवले गेले असतील तर एक जुलैनंतर अधिकृतपणे ज्यांना मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे ती महाराष्ट्राची तरुण मुलं मुली मतदान का करू शकणार नाही म्हणून मी त्याही सगळ्या मुलांना आणि मुलींना एक विनंती करतो आहे की तुम्ही देखील आमच्या शाखेत या आणि तुमचं नाव तिकडे नोंदवा तिकडे नोंदवा आपल्याला कळेल की किती लाख मुलांना आणि मुलींना मतदानापासून आपण वंचित ठेवतो